जनावरं चोरणाऱ्या टोळीचा कुरुंदवाड पोलिसांनी पर्दाफाश केलाय. जनावरं चोरीसाठी वापरण्यात आलेला महिंद्रा पिकअप टेम्पोसह दोन लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या टोळीत कर्नाटकातील कागवाडमधील अनिल भोसले, किरण नाईक, रोहित भोसले या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद इथले दीपक पाटील या शेतकऱ्याच्या गोठ्यातून वीस मे रोजी मध्यरात्री एक म्हैस आणि एक गाय अज्ञातांनी चोरून नेल्याची फिर्याद दिली होती. पोलिसांनी याबाबत सखोल तपास करत या चोरीचा छडा लावला. कर्नाटकातील मंगसुळी इथून या टोळीच्या मुसक्या आवळल्या. या टोळीकडून चोरी केलेली जनावरं आणि चोरीसाठी वापरण्यात आलेली महिंद्रा पिकअप असा दोन लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, अनिल चव्हाण, बाळासाहेब कोळी, सागर खाडे, शिरीष कांबळे, सचिन पुजारी, फारुख जमादार, अमर वासुदेव यांच्या पथकानं केली. दरम्यान जनावरं चोरणारी ही आंतरराज्य टोळी असून त्यांच्याकडून महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील जनावरं चोरीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, असं रविराज फडणीस यांनी सांगितलं.